श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयजयकार करत हजारो भाविकांच्या उपस्थितीत तळबीड तालुका कराड येथील श्रीराम मंदिरात स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. श्रीराम मंदिराचे संकल्पमूर्ती परमपूज्य साई किरण महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले होते. यावेळी महामंडलेश्वर स्वामी आनंद काडसिद्धेश्वर यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. माजी आमदार आनंदराव पाटील, तहसीलदार विजय पवार, जगन्नाथ सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मोहिते, सरपंच मृणालिनी मोहिते, माजी सरपंच जयवंतराव मोहिते यांच्यासह ग्रामस्थ मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. रविवारी 21 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हा सोहळा संपन्न झाला. यावेळी होमहवन, भजन, रामजप, स्वामी समर्थ महाराजांचा जप, महाप्रसाद व दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तळबीड फाट्यापासून मंदिरापर्यंत स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. यावेळी भाविकांचे भव्य स्वागत श्रीराम मंदिराच्या वतीने करण्यात आले.